नमस्कार, आज आपण विटा मायणी रोड अ, जयेश गार्डन जे हॉटेल आहे त्याच्या समोर उभा आहे. तुम्ही बघताय हायवेचं काम चालू आहे. त्या आज एक अशी एक अ, घटना विट्यामध्ये घडलेली आहे, ती म्हणजे एकदम खालच्या पातळीची नीच वृत्तीच्या लोकांनी करण्यात आलेली ती घटना आहे. ही जी पाईपलाईन आहे ही कुणीतरी अशी अर्ध्यापर्यंत अशी कट करून घेतलेली आहे, जे हा कट मारला इथं. आणि अशाच मायणी रोडला आमच्या परिसरात अ, डायमंड हॉटेलच्या पुढे असेल, अ, बालाजी इलेक्ट्रॉनिकच्या पुढे असेल, अ, डायमंड हॉटेलच्या करेक्ट समोर अपोजिट साईडला तिथं देखील दुसऱ्या बाजूला आहे. अशा सहा ते सात ठिकाणी एक मनोवृत्ती म्हणजे म- आपण काय म्हणूया, खालच्या पातळीला जाऊन करण्यात आलेलं कृत्य जे आहे, म्हणजे आपण नागरिकांना कशा प्रकारे त्रास देऊ शकतो, आपण कसा त्रास द्यायचा हे आता अ, म्हणजे मार्ग अवलंबावे लागलेले आहेत. विटा कर्मचारी जे आहेत अ, रघुनाथ कदम काका जे आहेत त्यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं, भैया अशा प्रकारे पाईपलाईन कट करण्यात आलेत, कदाचित ते एक्साने कापलेले आहेत. मी तात्काळ तिथं आलो, माझी टीम आली, आम्ही पाहिलं. त्या पाहिल्यानंतर तिथं लक्षात आलं की ही एक्साने कापलेली अं, कापण्यात आलेली पाईप आहे. आम्ही त्यावरती शोध घेतला, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना समक्ष बोलवलं, या बाबतीत कारवाई करण्याची मागणी केली, परंतु आम्ही तिथं थांबलो नाही. आम्ही सीसीटीव्ही देखील संपूर्ण एरियातले आम्ही चेक केले आणि आम्हाला तो व्यक्ती सापडला, सीसीटीव्ही मध्ये सापडला. म्हणजे तो कसा येतोय चालत, किती वाजता येतोय, अं, खाली उतरतोय, कट करतोय, अशाच प्रकारे त्यानं अं, पाच ते सात ठिकाणी त्यानं कट केलेल्याचे आमच्याकडे सीसीटीव्ही आहेत आणि तो माणूस आमच्या निदर्शनास आलेला आहे. त्या बाबतीत मी आत्ताच जाऊन विटा नगरपालिकेचे जे मुख्य अधिकारी जे आहेत त्यांना भेटलोय आणि याबाबतचा संपूर्ण घडलेली घटनाक्रम जो आहे तो मी त्यांना सांगितलेला आहे आणि ते सीसीटीव्ही फुटेज देखील त्यांना दिलेला आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच अ, म्हणजे अ, सांगण्याचं तात्पर्य आहे किंवा व्हिडिओ करण्याचं तात्पर्य आहे, आपण किती खालच्या पातळीला जाऊ शकतो, आपण किती नीच वृत्तीचे आहोत हे देखील अ, अ, दाखवण्यात अ, जे व्यक्- तो व्यक्ती आहे तो कमी पडलेला नाही. आता आपण अ, बघितलंय तिथे एक जर जसा कट आहे तसा तिथे पुढे सात ते आठ ठिकाणी कट आहे, तो व्यक्ती आमच्या निदर्शनास आलेला आहे आणि त्या बाबतीत आम्ही पोलिसांनाही तशा प्रकारे कळवलेला आहे, त्याच्या बाबतीत गुन्हा दाखल होतोय. माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून अ, माननीय अ, विटा नगरपालिकेचे नवनिर्वाचित ज्या अ, नगराध्यक्ष मॅडम आहेत त्यांना देखील आणि उपनगराध्यक्ष जे आहेत त्यांना देखील या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की आपण ह्या गोष्टीला तात्काळ आपण अ, न्याय द्यावा व त्या माणसावरती जेवढा मोठा गुन्हा दाखल करण्यात येईल, गुन्हा दाखल करता येईल तेवढा तो करावा. त्याचं कारण सांगतो, अं, म्हातारी मेलेल्याचं सु- दुःख नाही, पण काळ सुखवता कामा नये. कारण आज या पायपा कापलेत, उद्या उठून त्यामध्ये जर एखादं कुठल्या अं, विषबाधा होण्यासाठी कुठलं औषध सोडलं तर समोर कमीत कमी हजार ते दीड हजार लोकांचं ब- ब- जीवनाच्या अं, हानी होऊ शकते, जीवितास हानी होऊ शकते. त्यामुळे माझी या बाबतीत विनंती आहे की अशा प्रकारे करणाऱ्यांवरती कठोर कारवाई करा आणि त्यांना अं, त्यांची जागा दाखवून द्या. धन्यवाद.